नमस्कार, मी राजेंद्र गांगण, लीन मॅन्युफॅक्चरिंग मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लीन मधला जो चौथा वेस्ट आहे डिफेक्ट, हा डिफेक्ट येण्यामागची कारणं काय असतात ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. आता हा डिफेक्ट येऊ नये म्हणून काय उपाययोजना कराव्यात ह्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या वर्किंग जागा आहे, तुमची जो वर्कशॉप असेल, तुमचं घर असेल किंवा तुमचं ऑफिस असेल, त्याच्यामध्ये स्वच्छता ठेवणं, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचे डिफेक्ट येणार नाही. दुसरी गोष्ट, तुमच्याकडे एस ओ पीज डिफाईन करा. सर्व जे काही तुमचे एम्प्लॉई असतील, वर्कर असतील, ते एकाच पद्धतीनं जी मेथड तुम्ही डिफाईन करून दिली त्या पद्धतीनं काम करतील. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला त्यांना ट्रेनिंग द्या, त्यांचं स्किल डेव्हलपमेंट करा, त्याच्यामुळे डिफेक्ट येणार नाहीत. त्याच्यानंतर तुम्ही काही jig and fixtures equipment develop करायची, ज्याच्यामुळे लोक चुकीच्या पद्धतीने तो पार्ट लावणार नाहीत किंवा तो असेंबल करणार नाहीत. तुम्ही सांगलेल्या डिफाईन केलेल्या पद्धतीनंच तो पार्ट असेंबल करतील. त्याच्यानंतर तुमच्याकडे व्हिज्युअलायझेशन करणं, त्याचे फोटोज ते तुमच्या असेंब्ली जागेवरती लावणं, त्याच्यामुळे लोकांना कळेल की तो कसा दिसतो, कसा लावला जातो. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या प्रोडक्शनमधलं डिफेक्ट कमी करू शकता. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अशी इक्विपमेंट डेव्हलप करणं की ज्याच्यामुळे जर चुकीचं काही पार्ट बनत असेल त्याच्यामुळे मशीन थांबेल आणि त्याच्यामुळे पुढे डिफेक्टिव्ह पार्ट जाणार नाहीत. त्यानंतर तुमच्याकडे जे काही इक्विपमेंट आहेत, मशिनरीज आहेत, त्यांचा वेळेवर मेंटेनन्स करून घ्या. मेंटेनन्स केल्यामुळे त्याच्यामध्ये बिघाड होणार नाही आणि चुकीचं प्रोडक्शन तुमच्याकडे निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आपल्याकडे होणारं जे डिफेक्ट वेस्ट आहे ते कमी करू शकतो आणि आपला नफा वाढवू शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इन्व्हेंटरी वेस्ट जो आहे तो कशा पद्धतीने होतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.